एमआयडीसी परिसरात दोन वेगवेगळ्या ठिकाणी धारदार कोयता आणि तलवार हातात घेऊन दहशत निर्माण करणाऱ्या दोघा इसमांना एमआयडीसी पोलिसांनी पकडले. त्यांच्याकडून हत्यारे जप्त करण्यात आली आहे. नरेश शिरीष रणदिवे वय एकवीस राहणार माळवाडी चौक वडगाव गुप्ता तालुका नगर आणि सोमनाथ राजू केदारे वय एकवीस राहणार गांधीनगर बोलेगाव अशी या दोघांची नावे आहेत. एमआयडीसी सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना माळवाडी वडगाव गुप्ता येथे एक इसम हातात धारदार कोयता बाळगून दहशत निर्माण करत आहे अशी माहिती मिळाली. त्यांनी तातडीने पथक पाठवून आरोपी नरेश रणदिवे यास पाठलाग करून पकडले. त्यानंतर सह्याद्री चौक येथे एक इसम हातात धारदार तलवार घेऊन लोकांमध्ये दहशत निर्माण करत आहे अशी माहिती मिळाली. तेथेही तातडीने पोलीस पथक गेले आणि त्यांनी सोमनाथ केदारे यास पकडले. या दोघांच्या विरुद्ध भारतीय हद्दार कायदा कलम चार ऑब्लिक पंचवीस सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम सदतीस तीन एक एकशे दहा ऑब्लिक एकशे सतरा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Deepak Pathak, Yogesh Chaher, police head constable Nandkumar Sangle Rajput, police Naik Vishnu Bhagwat, police constable Kishor Jadhav, Suraj Deshmukh, Navnath Dahiphale, Sanap, mobile सेलचे राहुल गुंडू यांच्या पथकाने केली.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.